हॅलो, माझं नाव पियुष सुर्यवंशी आहे. मी बेडगमध्ये राहतो. मी नंदादीप हॉस्पिटलमध्ये स्माइल्सची प्रोसिजर केली आहे. अ, तर याच्या आधी मला अ, डोळ्यांचा नंबर ऑलमोस्ट मायनस फोरच्या रेंजमध्ये होता. खूप दिसण्यासाठी खूप त्रास होत होता अँड मी because student असल्यामुळे मला प्रोजेक्टर्स, बोर्ड्स, ब्लॅकबोर्ड्स हे सगळ्या रिडिंग्स आणि खूप सारा स्क्रीन टाईम लॅपटॉप असल्यामुळे अ, खूप त्रास होत होता and that's why I googled and मला यूट्यूबवरती नंदादीप हॉस्पिटलचे व्हिडिओज भेटले इकडे and I came here with my dad. So first इकडे आल्यानंतर they performed a battery of test for to decide whether I am a candidate for this surgery or no. तर अ, ते टेस्ट खूप स्मूथली होत अ, घेतले आणि काही त्रास नाही झाला मला ते करत असताना. आधी खूप भिलो होतो मी अँड मग मी माझ्यासाठी बेस्ट ऑप्शन स्माईल चूज केला. अ, ही सर्जरी ऑलमोस्ट लाईक याची रिकव्हरी मला फक्त तीन ते चार दिवसात झाली अँड त्यानंतर मला कॉलेज रिझ्यूम करता आलं quickly and I could get back to my work. And हे ऑपरेशन डॉक्टर सौरभ सर यांनी केलं माझं आणि ते खूप काल्म आणि कंपोज्ड वेमध्ये होतं. So it was a really good experience and now because I guess I have my hundred percent vision and today I am here for follow-up. It's been wonderful like to gain the sight back because आधी मला लिटरली माझा चष्मा शोधण्यापासून त्रास होता आणि आता अ, पूर्ण वर्ल्ड हंड्रेड पर्सेंट क्लिअर दिसते. So yeah, really happy.